ही वाट जरी वळणाची, बळ येऊ दे हिमतीला.
झुंजार होऊनी ललकार आसमानाला.
लावून कपाळी माती, घे झेप क्षितिजा पाठी.
हुंकार भरारीसाठी पेटू दे मनाच्या वाती. मान मनी अभिमान मनाची शान खुल्या अस्मानी, शान खुल्या.
मी Sumit Tanpureचे विशेष आभार मानते की त्यांनी आठवणीने मला इथे आमंत्रित केलं.
दे हो सूर्य नवा आभाळी, तेज नवे झळकू दे.
रंग चढू दे, ही झिंग चढू दे, हो सूर्य नवा आभाळी, तेज नवे झळकू.